यावर्षी अमरावती जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे शेतीसाठी सुरुवातीला आशादायक वातावरण निर्माण झाले होते. मात्र अतिवृष्टीमुळे परिस्थिती पालटली आणि शेतातील तूर तसेच सोयाबीन पीक अक्षरशः सततधार पावसाने उद्ध्वस्त झाले. तिवसा तालुक्यातील शेंदोळा बुजरुक या गावातील शेतकरी दयाराम राठोड यांच्यावर या नैसर्गिक आपत्तीचा थेट फटका बसला असून त्यांच्या संपूर्ण शेतातील तूर तसेच सोयाबीन पीक पाण्याने पूर्णतः खराब झाले. यासंदर्भात त्यांनी व शेंदोळा बुजरुक या गावातील इतर शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे वारंवार निवेदने दिली आणि भेटी घेतल्या, परंतु कुठलाही अधिकारी शेताच्या बांधावर सर्वेक्षणाकरिता फिरकलाही नाही. शासन आणि प्रशासनाकडून कुठलीही मदत आणि पाहणी न झाल्यामुळे संतप्त झालेला शेतकरी दयाराम राठोड यांनी अनोख्या पद्धतीने शासनाचा निषेध व्यक्त करण्याचा निर्णय घेतला आणि दहा एकर शेतात पेरणी केलेल्या तूर तसेच सोयाबीन पिकावर रोटावेटर फिरविण्याचाच कार्यक्रम जाहीर केला आणि या कार्यक्रमाची रितसर निमंत्रण पत्रिका छापून काही दिवसांपूर्वी कृषी विभाग तसेच तहसील कार्यालयात वितरितही करण्यात आल्या होत्या. परंतु तरी देखील कुंभकर्णी झोपेत असलेल्या कृषी विभागाला या प्रकरणी जाग न आल्याने अखेर सोमवार दि. बावीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास घटस्थापनेच्या मुहूर्तावर दुर्गा मातेच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून समस्त शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत दहा एकर शेतातील सोयाबीन व तूर पिकात शेळ्या मेंढ्या चराईकरिता सोडून संपूर्ण पिकावर रोटावेटर फिरवून शासनाचा अनोख्या प्रकारे निषेध व्यक्त केला. जन समर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
मी शासन व प्रशासनाचा निषेध करतो की मी वारंवार प्रशासनाला माझ्या शेत पाहणी करण्याकरिता निवेदन दिलेले होते व त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा माझं नेहमी बोलणं झालं होतं, परंतु कसल्याही पद्धतीचा कोणताही प्रशासनाचा माणूस माझ्या बांधावर पोचलेला नाही आहे. म्हणून मी घटस्थापनेच्या मुहूर्तावरती शेतमाऊलीच्या पूजन करून मी इथं रोटावेटर व मेंढरं चारण्याचा एक हा साप्ताहिक उपक्रम तेरा दिवसाचा हा आमचा दुकोटा साजरा साजरा करणार आहोत. त्या दुकोट्यामध्ये प्रशासनाने यावं व आमच्या दुकोट्यात सामील व्हावं हे आम्ही ठरवलं होतं, परंतु कोणीही शासनाचा माणूस व प्रशासनाचा माणूस आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. कोणी पोहोचलेला नसल्यामुळे मी माझ्या शेतामध्ये रोटावेटर चालवून व मेंढरं टाकून मी शासनाचा निषेध करतो व शासना शासनापर्यंत माझं सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्याची थट्टा करू नका. शेतकरी हा जीवावर बेतलेला एक शेतकऱ्याच्या जीवावर बेतू नका. अगं जर शे- अशा पद अशा पद्धतीने जर तुम्ही ऑफिसमध्ये बसून जर पंचनामे केले तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्याला सर्वस्वी जबाबदार तुमचं प्रशासन राहील, एवढंच माझं त्यांना सांगणं आहे. प्रशासनाला माझं सांगणं आहे, जर माझ्या शेतामध्ये चुकून जर एखादा गांजाचं जर झाड असता तर संपूर्ण जिल्ह्यातील प्रशासन मिटिंग सोडून त्यांचे शंभर कामं सोडून आमच्या शेताच्या बांधावर पोहोचला असता, परंतु आम्ही आमच्या दुकोट्याची निमंत्रण पत्रिका देऊन सुद्धा कोणताही इथं प्रशासनाचा माणूस आमच्या दुकोट्यामध्ये आलेला नाही आहे.
तिवसा अमरावती जिल्ह्याचा तिवसा तालुका अतिशय वाईट परिस्थिती आहे. शेतकरी आता आपलं शेत उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर लागले आहे. तुमची काय या शेतकऱ्याचं तुम्ही सात्वन केलं, भेट दिली, काय सांगणार?
खरं तर ही परिस्थिती अमरावती जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतातली आहे. आज आपल्या तिवसा तालुक्यातला शेंदोळा बुजुर्गचा दयाराम राठोड यांनी स्वतःच्या शेतातल्या सोयाबीनवर रोटावेटर चालवला. ही परिस्थिती एवढी गंभीर होणार आहे का हळूहळू शेतकरी प्रशासन आणि शासनावर रोटावेटर फिरवल्या फिरवल्याशिवाय राहणार नाही. कारण की ज्याचं भवितव्य त्या शेतीच्या भरोश्यावर आहे आणि पहिलंच पीक ज्याला कॅश क्रॉप म्हणतो तेच कॅश क्रॉप आपल्या खिशा घरात येत नाही. ते अशा प्रकारच्या दयनीय अवस्थेमध्ये शेतकरी सध्या जगत आहे आणि त्याच्याकडे शासन सुद्धा पाहायला तयार नाही आणि प्रशासन सुद्धा पाहायला तयार नाही. आज वांदा असा आहे का शासन प्रशासनानं काहीतरी यादी तयार केली, परंतु पटवारी आणि कृषीचा माणूस या बांधावर देखील पाहायला आला नाही. आम्ही आता शेतकऱ्यांशी बोलतोय, आमच्या इकडे आला नाही तर इथे आला नाही, मग त्याने का फक्त कागदोपत्री घरी नेऊनच कागदपत्र लिहिले का, अशा प्रकारची शंका उपस्थित होते. त्यामुळे याच माध्यमातून आम्ही सांगतो, या रोटावेटरच्या माध्यमातून की हा रोटावेटर आज शेतात चालू झाला, उद्या तुमच्या कार्यालयावर आम्ही चालू आणि शासनाच्या प्रशासनाच्या कार्यालयावर चालू, एवढे आम्ही त्यांना सांगतो या निमित्तानं.